नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर अगदी टेस्टी आणि भरपूर असा पोटभरीचा नाश्ता जर करायचा असेल तर हा नाश्ता अतिशय उत्तम असा पर्याय आहे. तर अगदी सोपा आहे, जास्त त्याला इन्ग्रीडियंट लागत नाही, जास्त मेहनत लागत नाही. तर हा आहे रव्याचा उत्तप्पा. त्यामध्ये भरपूर असे इन्ग्रीडियंट आपण असे वापरले की अगदी मुलांना पौष्टिकसुद्धा होतो, अगदी मऊ लुसलुशीत होतो, अगदी सगळ्यांना आवडेल असा हा रव्याचा उत्तप्पा आहे तो तयार होतो. चला तर मग कसा करायचा आपण सुरुवात करूयात. तर पहिल्यांदा घेतलेले आहे मी रवा. तर दीड वाटी रवा घेतलेला आहे. तर आपण जो शिऱ्याला वापरतो तो बारीक रवा जो आहे तो मी घेतलेला आहे. तर दीड वाटी रवा घ्यायचा आहे. तर तो चाळून वगैरे स्वच्छ करून घेतलेला आहे मी. आणि आता हा जो रवा आहे अगदी बारीक आहे आणि व्यवस्थित असा मी चाळून घेतला आहे. आता त्यामध्ये आपण पाणी टाकून एकदा रवा फक्त भिजवून घ्यायचा. तर पहिल्यांदा एक वाटी पाणी टाकलेलं आहे. आता तो सगळा मिक्स करायचा आहे आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून आपण आता तो व्यवस्थित असा सगळा भिजेल असा पाणी टाकायचं आहे आणि भिजवून ठेवायचा आहे. तर आता बघा मी थोडं थोडं करून पाणी घालते त्यामध्ये. तर जसं जसं आपण पाणी टाकू तसं तसं तो घट्ट होतो, कारण रवा जो आहे तो पाणी शोषून घेतो आणि छान असा फुलला जातो. तर जवळपास मी दोन वाट्या पाणी घातले आणि आता हे पाणी घालून आपण सगळं मिक्स करून घेऊयात. आता आपण अजूनही थोडंसं घातलं आहे पाणी. बघा जेवढं पाणी घालू तेवढं शोषलं जातं, पण तुमचा रवा जुना आहे नवीन आहे त्यानुसार तुम्ही पाणी अंदाजे घाला. तर मी दोन वाट्या आणि थोडंसं वर पाणी घातलं आहे. तर अशा पद्धतीने बघा रवा चांगला भिजवला आहे मी. आणि आता आपण झाकण ठेवून अर्ध्या तासासाठी हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता बघा आपला रवा भिजतोय. हे बघा आता अर्धा तास झालेला आहे. हे पहा अशा पद्धतीने रवा चांगला फुगलेला आहे आणि मस्त फुलला आहे. तर रवा भिजतोय तोपर्यंत मी बरीच अशी तयारी करून घेतलेली आहे. त्यामध्ये जे इन्ग्रीडियंट घालायचे आहेत आपल्याला तर ते व्यवस्थित असे कापून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपण काय काय कापलं आहे बघा. एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक कापून घेतला आहे. नंतर दोन हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या आहेत. एक मध्यम आकाराचा टोमॅटो कापला आहे बारीक आणि कोथिंबीर घेतली. आणि त्यामध्ये जो सिक्रेट इन्ग्रीडियंट आहे आपलं तर ते बघा तुम्ही, अगदी पोटभरीचा नाश्ता होतो, पौष्टिक होतो. आता एक मध्यम आकाराचा बटाटा जो आहे तो सालीसकट मी खिसून घेतलेला आहे आणि पाण्यामध्ये ठेवलेला होता.
आता तो पण त्यामध्ये टाकायचा आहे. म्हणजे अगदी आपल्याला एक जरी उत्तप्पा खाल्ला तरी पोटभर असा नाश्ता होतो आणि चवदारसुद्धा लागतो. तर आता आपण हा बटाटा त्यामध्ये घालणार आहोत. तर चला मग आता आपण या रव्यामध्ये एक एक करून हे सगळे इन्ग्रेडियंट घालून घेऊयात. तर बघा आता त्यात आपण आता घालूयात कोथिंबीर, टोमॅटो, कांदा, नंतर हिरवी मिरची आणि हा खिसलेला बटाटा. आता या बटाट्यामुळे बघा अतिशय छान चव येते, मऊ लुसलुशीत होतो आणि पोटभरीचा असा हा नाश्ता होतो. तर आता हे सगळं जे आपण मिक्स करून घेऊयात. जे आवडत असेल तर यात तुम्ही दोन चमचे दही घालू शकता. तर आता हे सगळं जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा जर हे आपलं बॅटर तयार झालं तर उत्तप्पा करायला जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं एकदा पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स केल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत चवीनुसार मीठ. तर अर्धा चमचा मी मीठ टाकलं आहे आणि अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा टाकला आहे. नंतर आपण दोन चमचे बेसन पीठ घालणार आहोत. तर बाइंडिंगसाठी हे बेसन पीठ आपण टाकलं आहे त्यामध्ये. म्हणजे कितीही नवीन व्यक्ती असणे असली करणारी तरीसुद्धा व्यवस्थित असे मस्त उत्तप्पे हे निघतील, गोल तुटणार नाहीत. आणि आता हे छान असे आपले परफेक्ट असे उत्तप्पे तयार होतात. तर आता हे सगळं एकदा मिक्स करून घेऊयात. तर आता हे झालेलं आहे आपलं हे उत्तप्प्याचं बॅटर अगदी तयार. तुम्ही त्याचं टेक्स्चर बघा कशा पद्धतीने आलेलं आहे. तुम्हाला जर जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता. आता हे पीठ तोपर्यंत भिजतंय तोपर्यंत आपण चटणी करून घेऊयात. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता चटणीची तयारी करून घ्यायची. एक मी एक हिरवी मिरची घेतली, अगदी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे ओलं. ओलं खोबरं जर नसेल तर तुम्ही असे काप करून पाण्यामध्ये भिजवून ठेवले तरीसुद्धा चालतील. नंतर त्यामध्ये एक चमचा फुटाण्याच्या डाळ्या घेतलेल्या आहेत, दोन चमचे भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आणि चवीनुसार मीठ घ्यायचं, कोथिंबीर टाकायची, अर्धा चमचा जिरे घ्यायचे आणि एक चमचा लिंबाचा रस टाकायचा. आता हे सगळं जे आहे आपण थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं. तर आता थोडं थोडं पाणी घालून मी ही चटणी छान अशी अगदी पेस्ट केलेली आहे, अगदी बारीक वाटून घेतलं आहे. तर ही आपली चटणी बघा तयार झालेली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात.
आणि आता त्यावरती जिऱ्याची फोडणी, हिंगाची फोडणी आणि मिरची, कढीपत्ता वगैरे सगळी आपण वरून फोडणी देऊन त्यावरती लगेच झाकण ठेवायचं आहे, म्हणजे त्याचा वास व्यवस्थित राहतो चटणीला. आता बघा ही चटणी आपण बाजूला ठेवून दिलेली आहे. आता हे बॅटर बघा आपलं छान असं परफेक्ट तयार झालं आहे. आता मी गॅसवरती पॅन तापायला ठेवला आहे, त्यावर त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता एका पळीने आपण आता हे बॅटर त्यामध्ये टाकायचं आहे आणि पळीच्या साहाय्याने थोडंसं पसरवून घ्यायचं. तर थोडंसं जाडसर जरी पसरवलं तरी चालेल, किंवा तुम्हाला आवडत असेल कुरकुरीत तर थोडंसं पातळ पसरवलं तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जसं आवडत असेल लहान मोठे तुम्ही करू शकता. आता त्यावरती आपण ठेवायचं आहे झाकण. तर एक दोन मिनिटासाठी आपण त्यावरती झाकण ठेवलेलं आहे. आता दोन मिनिटांनी बघा मस्त खालची बाजू छान अशी भाजली गेलेली असेल. तर आता बघा अशाच पद्धतीने थोडंसं तेल लावून दोन्ही साईड आपण व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या. तुम्हाला जर जास्त तेल आवडत नसेल तर एवढ्या अशाच एवढ्याच तेलावरती तुम्ही भाजून घेऊ शकता, किंवा तेल आवडत असेल तर तुम्ही थोडंसं तेल पुन्हा लावू शकता. तर आता दोन्ही साईड आपण भाजून झालेले आहेत उत्तप्प्याच्या. बघा मस्त असा उत्तप्पा तयार झाला. आता आपण दुसरंसुद्धा आपण उत्तप्पा करून बघूयात. तर अशा पद्धतीने बघा हे बॅटर छान असं पसरवून घ्यायचं आहे, झाकण ठेवून मस्त असं हे भाजून घ्यायचं आहे. तर बघा हे सुद्धा आपलं उत्तप्पा तयार झालेलं आहे. तुम्हाला जर कुरकुरीत करायचं असेल तर मंद गॅसवरती जास्त वेळ तुम्ही भाजून घेऊ शकता. हे पहा, तर अशाच पद्धतीने आपले सगळे उत्तप्पे आपण करून घ्यायचे. तर बघा उत्तप्पे आपले तयार झालेले आहेत, त्यासोबत मस्त टेस्टी अशी चटणी आहे. तर अगदी पोटभरीचा नाश्ता होऊन जातो. एक खाल्लं जवळपास तरीसुद्धा अगदी पोटभर होऊन जातो. तर मस्त असा हा उत्तप्पा आणि आपली खोबऱ्याची चटणी जी आहे ती तयार झालेली आहे खाण्यासाठी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा, आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कारण सबस्क्राईब केल्यानंतर आपल्या चॅनलवरती दररोज जे व्हिडिओ अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि सगळ्यात पहिल्यांदा आपले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा अगदी मऊ लुसलुशीत असा उत्तप्पा तयार झाला आहे. तर तुम्हाला ते पण दाखवते. हे पहा मस्त असा मऊ झालेला आहे. तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करून पहा, अतिशय सोपा आहे, टेस्टी आहे. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.